सोनार दुकानामध्ये हातचलाखीने दागिने चोरी करणाऱ्या महिलेची टोळी एकोणपन्नास हजार आठशे पंच्याहत्तर रुपये किमतीच्या दागिन्यासह जेरबंद. स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगरची कारवाई. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की फिर्यादी श्री हरिओम बापू मेड, वय वर्ष वीस, राहणार गदादेनगर, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर हे त्यांच्या साई ज्वेलर्स दुकानामध्ये असताना दोन अनोळखी महिलांनी दागिने खरेदी करण्याच्या उद्देशाने येऊन दागिने पाहत असताना हातचलाखीने फिर्यादीच्या दुकानातील अडतीस हजार पंच्याण्णव रुपये किमतीचे विविध वर्णनाचे चांदीचे दागिने चोरून नेले आहेत. सदर घटनेबाबत कर्जत पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे एकोणऐंशी दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दीपावली सणाच्या वेळी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये गर्दीचा फायदा घेऊन प्रवाशांच्या दागिने चोरीची घटनांमध्ये तसेच सराफ व्यावसायिकांच्या दुकानांमध्ये चोरीच्या घटना घडल्या असल्याने श्री किरणकुमार कबाडी स्थानिक गुन्हा शाखा यांनी स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस अधिकारी हृदय घोडके, भीमराज खरसे, श्यामसुंदर जाधव, योगेश कर्डिले, महादेव भांड, महिला पोलीस अंमलदार चिमा काळे यांचे पथक तयार करून सदर पथकास गुन्हे उघडकीस आणण्याकरता सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले होते. दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सदरचे पथक हे जामखेड परिसरामध्ये गर्दीचा फायदा घेऊन चोरी करणारे तसेच सराफ व्यावसायिकांच्या दुकानामध्ये दागिन्याची चोरी करणाऱ्या महिला आरोपींची माहिती काढत असताना पथकास बीड जिल्ह्यामधून काही महिला जामखेड परिसरामध्ये येऊन सराफ व्यावसायिकांचे लक्ष विचलित करून दागिने चोरी करत असून यातील दोन महिला या पुन्हा चोरी करण्यासाठी जामखेड बस स्टँड परिसरामध्ये आल्या असल्याची माहिती मिळाली. पथकाने तत्काळ जामखेड बस स्टँड परिसरामध्ये जाऊन खात्री करता दोन संशयित महिला दिसून आल्या. सदर महिलांना महिला पोलीस अंमलदार यांच्यामार्फत ताब्यात घेऊन त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव शांताबाई राधाकिसन जाधव, वयवर्ष पंचावन्न, राहणार हिवरसिंगा, तालुका शिरूर, नीलावती लक्ष्मण केगार, वयवर्ष बावन्न, राहणार मर्शिदपूर, तालुका जिल्हा बीड असे असल्याचे सांगितले. सदर महिलेच्या ताब्यातून एकोणपन्नास हजार आठशे पंच्याहत्तर रुपये किमतीचे विविध वर्णनाचे चांदीचे दागिने हस्तगत करून वरील गुन्हा उघडकीस आणला आहे. ताब्यातील आरोपी महिलांना कर्जत पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे एकोणऐंशी दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्ह्याच्या तपासकामी कर्जत पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास कर्जत पोलीस स्टेशन करत आहे. सदरची कारवाई मान्य श्री सोमनाथ गार्गे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे.